गेल्या तीन दिवसांत जवळपास एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलं आहे. संसदेत गोंधळ घातल्याप्रकरणी या खासदारांचं निलंबन करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. आजही एकोणपन्नास खासदारांचं निलंबन केलं गेलं. यामध्ये महाराष्ट्रातील दोन खासदारांचा समावेश आहे. rashtrawadi काँग्रेस पक्षाच्या सुप्रिया सुळे आणि amol kolhe यांचं निलंबन करण्यात आल्याने महाराष्ट्रातील विरोधी पक्षाकडून संताप व्यक्त केला जात आहे. या दरम्यान त्यांच्या निलंबनाचं नेमकं प्रकरण काय याविषयी amol kolhe यांनी टीव्ही नाईन मराठीला माहिती दिली. तसंच ही अघोषित आणीबाणी असल्याची टीकाही त्यांनी सत्ताधाऱ्यांवर केली. amol kolhe म्हणाले, सत्ताधाऱ्यांकडून दिशाभूल केली जात आहे. आम्ही आणीबाणीविषयी ऐकलं होतं, पण आज आणीबाणी प्रत्यक्षात अनुभवली. आमच्या खासदार सुप्रिया सुळे कांदा निर्याती बंद उठवा ही मागणी करत होत्या, परंतु या विषयावर काही चर्चा होत नव्हती. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी या संदर्भात आम्ही चर्चा मागत होतो. त्याचवेळी काही इतर खासदार संसदेच्या सुरक्षेसंदर्भात काही चूक झाली याची माहिती मागत होते, परंतु आजच्या निलंबन प्रकरणावरून चर्चा न करता त्यांचा अजेंडा रेटायचा आहे ही सरकारची भावना आणि प्रवृत्ती आज स्पष्ट दिसून आली. गेले दोन ते तीन दिवस निलंबनाचं सत्र सुरू आहे. ते पाहता सरकारला शेतकऱ्यांसंदर्भातील चर्चा नकोय का, असा सवालही amol kolhe यांनी विचारला. आम्ही काय वेगळी मागणी केली आहे? निलंबन करण्यासारखी आमची मागणी आहे का? सुप्रिया सुळे आणि मी म्हणतोय की कांदा निर्यात बंदी उठवा, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन चर्चा करा. चाळीस टक्के निर्यात शुल्क लादलं गेलं तेव्हापासून कांद्याचे भाव कोलमडले. दोन लाख टन कांदा खरेदी केले जाईल असं आश्वासन सरकारने दिलं, पण निर्यात बंदी लागल्यावर शेतकऱ्यांनी कोणाकडे पाहायचं? खाणाऱ्यांचा विचार करणार आहात का? पिकवणाऱ्याकडे बघणार नाहीत का? असे amol kolhe संतापून म्हणाले. मोठ्या उद्योगपतींना कर्जमाफी करता, मग शेतकऱ्यांनी कांद्याचे चार पैसे मिळू द्या. आठ ते नऊ वर्ष कांद्याला भाव नाही. आता तुम्ही अघोषित हुकमशाही पद्धतीने निर्यात बंदी लादता, मग शेतकऱ्यांच्या भल्याचा विचार करायचा नाही का सरकारला? हीच चर्चा सदनात करायची होती. हा प्रश्न उपस्थित केला म्हणून निलंबित केलं. याला अघोषित आणीबाणी म्हणायची तर काय म्हणायचं, असाही संतप्त सवाल कोल्हेंनी विचारला.